या ठिकाणी आदित्य भैया गोरे यांच्या शुभ हस्ते कृषी विभागातून आपण पुरस्कार देऊन दीपालीताई शिंदे यांना प्रोमोचं देखील या ठिकाणी लोकार्पण अवघ्या दोनच मिनिटांमध्ये या ठिकाणी होणार आहे. दिशादर्शक अशी दिशा देणारी, समाजाला चांगल्या दिशेने घेऊन जाणारी संकल्पना आपल्या गावातल्या सुपुत्रांनी या ठिकाणी मांडलेली आहे. त्या तिन्ही सुपुत्रांसाठी आपण पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. सर्वांना विनंती आहे, या तिन्ही आपल्या गावच्या सुपुत्रांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवू.
आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आपण हा कार्यक्रम गेले पाच वर्ष झाला आपण हा राज्याभिषेक सोहळा आपल्या जळकोटवाडी या गावात करतोय. आपण याची प्रेरणा छत्रपती संभाजी महाराज सेवा समिती महाराष्ट्र राज्य हे तुळापूरच्या ठिकाणी राज्याभिषेक सोहळा करत होती. आम्ही दोन हजार अठरा साली सतरा अठरा साली प्रथमतः आम्ही त्या ठिकाणी राज्याभिषेकाला गेलो. त्या ठिकाणी राज्याभिषेक सोहळा होऊ शकतो आणि मुळात म्हणजे छत्रपती संभाजी महाराज सेवा समितीचं एक शिकवण आहे की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजा संभाजी महाराजांचा इतिहासाबरोबर त्यांची आठवण, त्यांचं कर्तृत्व हे जनमानसापर्यंत पोहोचवावं, यासाठी त्यांनी राज्याभिषेक सोहळा आयोजित केला होता आणि त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊन आम्ही आमच्या गावात हा सोहळा या ठिकाणी आयोजित केला. पहिल्या वर्षापासून आपण नवीन नवीन उपक्रम, नवीन नवीन पुरस्कार कलाक्षेत्रात, साहित्य क्षेत्रात, परत सामाजिक क्षेत्रात आणि संघटनांना असा आपण आतापर्यंत पुरस्कार देत आलेलो आहोत. परत गेल्या वर्षी आपण युद्धकला याचं प्रशिक्षणाचं म्हणजे याचं आयोजन आपण केलेलं होतं. त्या अगोदर गणेश सामाने शिवशाहीर यांच्या यांचा शाहीर पोवाडा आपण या ठिकाणी आयोजित केला होता. असं नवीन नवीन काहीतरी करायचं आणि संभाजी महाराजांचा, शिवाजी महाराजांचा, महापुरुषांचा विचार हा जनमानसात पोहोचवायचा, यासाठी हा आम्ही कार्यक्रम आयोजित करत असतो.